महत्वाचे अपडेट मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे बघा, आपला बिंजोरचा बैलगाडा चर्चासत्र म्हणजे ग्रुप आहे, त्या ग्रुप बैलगाडा गाडा मालक आहेत, ड्रायव्हर आहेत, समालोचक आहेत, काही अजून नियोजन करतायत, यांना सर्वांना माहिती आहे आजचा हा उसाटणा मैदान कॅन्सल झालाय पावसामुळे. पण बरेचसे लोक आता तुम्ही आम्ही म्हणजे मी पण नाही त्या चर्चासत्रावर, आणि जे चाहता वर्ग आहे बघा, आज बैलगाडा चर्चासत्र खूप मोठा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल लाईव्हवर बघणारी लोक जी घरबसल्या मैदान बघतात त्यांना लाईव्हच्याच माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून माहिती पडते की उद्या कुठला मैदान आहे. तर उसाटणा मैदान हा कॅन्सल झालाय पाऊस झाल्यामुळे. ऍक्च्युली आज झाला असता तिथं मैदान, काल सकाळी खूप मोठा पाऊस झाला आपल्या भागामध्ये या, तर त्याच्यामुळे फाटीमध्ये पाऊस पडल्यामुळे फाटी पण चिकट झालेली आहे. आणि जो पुढचा भाग आहे फाटीच्या पुढचा, ऍक्च्युली मी मंगळवारच्या दिवशी उसाटणे फाटीला गेलो होतो. मला वाटतं उंबार्डेकरांचा तिथं फेरा होता, त्या फेरा भागाने मी गेलतो आणि त्या दिवशीच मी बघितलेला जो पुढचा भाग आहे बघा, बैला पळून आल्यानंतर जो खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये खूप पाणी जमा होता आणि त्याच्यामुळं कालचा पाऊस झालाय तर अजून जास्त जमा असेल. पण आजचा सर्वांना प्रश्न पडलाय मग उसाटणं कॅन्सल झालाय, कारण खूप मोठ्या लढती होत्या. तुम्ही बघितलं असेल तर सर्वात मोठी मला वाटतं बॅनरवर जमलेली गाडी होती अखंड महाराष्ट्राचा लाडका मुंबईचा कालीज मथुर आणि पनवेलची अनमान शान बटर, ही गाडी जमलेली होती बॅनरवर आणि खरोखर छान गाडी पळणार होती. सर्वांचं लक्ष वेधून घेतलेली या बॅनरनी. आणि त्या गाडीचा आज मला वाटतं काय माहिती नाही कुठं होणार का नाही होणार, पण सर्वांना एक क्वेश्चन आला होता की मैदान मग कुठला होतंय. तर आज दोन मैदान आहेत मित्रांनो, माहिती देतो तुम्हाला. एक कलंबोरीची वारी हा मैदान होतोय आणि त्याच्यानंतर आजचा अजून एक मैदान होतोय तो मला वाटतं पनवेल रिटघर या दोन मैदानाचा मला वाटतं आज नियोजन केलंय. तर बघूया कुठल्या मैदानामध्ये कशा गाड्या होतात. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा फक्त एकच कारण आहे, भरपूर जणांचा मला सकाळपासून म्हणजे कालपासूनच फोन आलेत, कालपासून मेसेज आले इन्स्टावर, ज्यांनी ज्यांनी मेसेज केले असेल त्यांना माहिती आहे, ज्यांनी ज्यांनी फोन केले असेल त्यांना माहिती आहे. तर बघा काही लोक कमेंट करतात की भाऊ चर्चासत्रावर बाईट पडले, तर बाईट पडले तर नक्कीच मग तुम्ही कशाला व्हिडिओ बनवतात. तर मला व्हिडिओ हा तुमच्यासाठी नाही बनवायचा, ज्यांनी मला फोन केला, ज्यांनी मला मेसेज केला ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो, कारण त्यांना ही माहिती भेटेल की आजचं मैदान कुठे होतंय. आणि बघा लाईव्हवर पण बघू शकतात ते, आणि जर त्यांना जमलं पॉसिबल झालं तर ते तिथं मैदानामध्ये येऊन पण बघू शकतात. तर या आजची दोन मैदान आहेत, कलंबोरीची वारी आणि रिटघर. तर बघूया मी पण कुठल्या तरी एक मैदाना मला जायला भेटेल, ज्या मैदान, कारण दोन्ही डिस्टन्स लांब आहे, तिकडचा आणि इकडचा मला वाटतं खूप आउट आहे. त्याच्यामुळे मी एकच मैदानाला भेट देईन आणि कुठल्या देईन ते आतापर्यंत मी ठरवलं नाही, पण जिथं बघूया. मला जसं आता आज मी आता जस्ट कामावर जायला निघलो सकाळी, मला वाटतं आता 8 वाजल्यात, 8 ते 8:30 वाजल्यात. तर व्हिडिओ हा लवकर बनवण्याचं कारण म्हणजे हेच आहे, आज सकाळी पण मला 2-4 कॉल आलं. तर भेटूया चला मैदानामध्ये, जास्त वेळ नाही घेत तुमची. आणि महत्वाची अपडेट हीच होती, आजचा उसाटणा मैदान हा कॅन्सल झालाय. धन्यवाद.